रामदास कदम यांनी लाडकी बहीण योजनेवर मोठं वक्तव्य केलेलं आहे. लाडकी बहीण योजना बंद केली तर आणखी 10 योजना सरकार चालू करू शकतं, 10 योजना चालू करता येतील असं त्यांनी म्हटलेलं आहे. सगळी सोंग करता येतात पण पैशांचं सोंग काही करता येत नाही असं रामदास कदम यांनी म्हटलंय.
हे बघा, शेवटी बजेट डोळ्यासमोर ठेवून सगळ्या योजना चालू करायला लागतात, अंथरूण बघूनच पाय बसायला लागतो. आज आपण लाडक्या बहिणीचं बजेट पाहिलं तर 30,000 कोटीपेक्षा जास्त आहे. ह्या सगळ्या गोष्टी डोळ्यासमोर ठेवून आपल्याला विकासाची वाटचाल करून घ्यायला लागते ना. आणि एक जर लाडकी बहीण योजना बंद केली तर आणखी 10 योजना पण चालू करता येतील की. सगळी सोंगं करता येतात पण पैशाचं सोंग करता येत नाही, हे याची Uddhav Thackeray माहिती नाही. Uddhav Thackeray ंनी 2.5 वर्षामध्ये एका तरी आमदाराच्या लेटरपॅडवर सही केली आहे का? सही मग तुला 5 कोटी दिले, 2 कोटी दिले, 5 लाख दिले, नाही ना. त्या Uddhav Thackeray ंना बोलण्याचा नैतिक अधिकारच नाही हो, काही अधिकार नाही.